नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथे विहिरीच्या पारावर बसलेल्या तरुणाचा तोल जाऊन विहिरीत पडल्याची खळबळजनक घटना आज दुपारी घडली. तरुणास स्थानीय नागरिकांच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात पोलीस आणि पालिका प्रशासनास यश आले. ही घटना आज दिनांक पाच मार्च रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास रेल्वे स्टेशन रोड परिसरात घडली. प्रदीप जयदेव उईके वय वर्ष पंचवीस राहणार दादला डुंगरिया तालुका जुन्नरदेव जिल्हा छिंदवाडा असे विहिरीतून बाहेर काढण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. प्रदीपने दिलेल्या माहितीनुसार त्याचे आई वडील सावनेर येथील coalmines hot melt quarter W C L येथे राहत असून प्रदीप उईके हा महादेव यात्रेमधून सरळ आपल्या सावनेर डब्ल्यू सी एल येथील हॉटमेल्ट क्वार्टरच्या घरी गेला. परंतु तिथे गेल्यावर त्याला कळले की त्याचे आई वडील त्याच्या मामाच्या मृत्यूच्या कारणाने गावाला गेले आहेत. त्यामुळे तो गावाला परत जाण्यासाठी निघाला. सावनेर रेल्वे स्टेशनवर गेल्यावर त्याला कळले की पुढे कुठेतरी रेल्वेचा पूल खचला असल्यामुळे रेल्वे गाड्यांचे या मार्गावरून ये जा बंद आहे. त्यामुळे तो रेल्वे स्टेशनवरून परत येत असताना राजकमल चौकाजवळील भोंगाडे लेआउटकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या विहिरीच्या कड्यावर बसला. या कड्यावर बसला असताना त्याचा अचानक तोल गेल्याने विहिरीत पडला. प्रदीप विहिरीत पडल्याने एकच खळबळ उडाली. यावेळी पोलीस आणि नगरपरिषद प्रशासनास या ठिकाणी धाव घेतली. यावेळी स्थानीय नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला मदत करीत सीडी विहिरीत टाकून प्रदीपला बाहेर काढले. पोलिसांनी प्रदीप यास दवाखान्यात घेऊन गेले.